गोव्यातील नाईट क्लबमधील भीषण आग, 23 जणांचा मृत्यू. उत्तर गोव्यातील अर्पोरा येथील एका नाईट क्लबमध्ये शनिवार दिनांक 6 नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा भीषण आग लागली आणि या घटनेत 23 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे, तर अनेक लोक जखमी असून जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. प्राथमिक तपासात सिलेंडरच्या स्फोटामुळे भीषण आग लागल्याचं दिसून येत आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी घटनेची चौकशी करण्यासाठी घटनास्थळी पोहोचले आहेत आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याचे आदेशही दिले आहेत. दरम्यान अग्निशमन दल आणि पोलिसांच्या पथकांनी रात्रभर बचाव कार्य केले आहे. धुराचे लोट आणि मोठ्या ज्वाळांमुळे बचाव कार्यात अडथळा निर्माण होतो आहे, परंतु डझनभर लोकांना वेळेत बाहेर काढण्यात यश आलं आहे. भाजप आमदार मायकल लोबो यांनी म्हटलं आहे की या घटनेत 23 जणांचा मृत्यू झालेला आहे, ज्यात 3 महिला, 20 पुरुषांचा समावेश आहे. काही पर्यटक होते, तर बहुतेक स्थानिक लोक रेस्टॉरंटच्या तळघरात काम करत होते. गोव्यातील इतर सर्व क्लबचे सुरक्षा ऑडिट केले पाहिजे, जे अत्यंत महत्त्वाचे आहे. पर्यटक नेहमीच गोव्याला एक अतिशय सुरक्षित ठिकाण मानतात, परंतु आगीची घटना खूपच अस्वस्थ करणारी आहे आणि अशा अनेक घटना पुन्हा घडू नयेत. पर्यटकांची, या ठिकाणी काम करणाऱ्यांची सुरक्षा अत्यंत महत्त्वाची आहे, असंही मायकल लोबो यांनी म्हटलं आहे. Bureau report, SBN Marathi, Goa.